नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. लाडकी बहीणमुळे दोन हजार सत्तावीस पर्यंत कोणतेही काम होणार नाही, काँग्रेस नेते कैलास गोरंट्याल यांचा दावा. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडू पुन्हा आक्रमक, प्रहारकडून डीसीएम टू सीएम आंदोलनाची घोषणा, बारामतीतून करणार सुरुवात. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन कोणी दिले, मी दिले आहे का? अजित पवारांनी उलट प्रश्न करत हात झटकले. आणि भारताने पाकिस्तानी पंतप्रधान शरीफ यांचे यूट्यूब चॅनल ब्लॉक केले, चार क्रिकेटपटूंचे इंस्टाग्राम अकाउंटही केले बंद. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. माजलगाव नगर परिषदेच्या भ्रष्ट कारभार, निकृष्ट दर्जाची कामे व माहिती अधिकार कायद्यानुसार मागितलेली माहिती मिळत नसल्यामुळे समाजवादी पार्टीचे तालुका अध्यक्ष नवीदुद्दीन मुस्ताक सिद्दीकी यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी धरणे आंदोलन केले होते. आंदोलनादरम्यान आठ दिवसात तुमची मागणी पूर्ण करू व संबंधितावर कारवाई करू असे आश्वासन देऊन जिल्हा प्रशासनाने आंदोलनापासून परावृत्त केले होते. परंतु या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे माजलगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी व अभियंता यांच्या निकृष्ट दर्जाच्या बोगस कामाविरोधात संभाजीनगर आयुक्त कार्यालयाच्या समोर दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहन करणार असल्याचे निवेदन नवीदुद्दीन सिद्दीकी, समाजवादी पार्टी तालुका अध्यक्ष माजलगाव यांनी आयुक्त कार्यालय संभाजीनगर यांना देण्यात येणार असल्याचे म्हटले आहे. पाटोदा येथील राजकारणात सत्ता, प्रसिद्धी आणि मोठ्या कार्यक्रमांची चढाओढ लागलेली असतानाही काही लोक आपल्या कृतीतून समाजाशी असलेली आपली नाळ जपत असतात. याचाच प्रत्यय पाटोदा नगरपंचायतचे नगराध्यक्ष राजूभैया जाधव यांनी घेतलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयातून आला. आपले नेते आमदार सुरेश अण्णा धस यांनी अलीकडे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली हत्या व इतर गंभीर सामाजिक कारणांमुळे आपला वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला. त्यांचाच आदर्श आणि विचारसरणीचा आदर राखत नगराध्यक्ष राजूभैया जाधव यांनीही दिनांक एक मे रोजी असलेला आपला वाढदिवस यंदा साजरा केलाच नाही. राजूभैयांनी हा निर्णय एका अथांग संवेदनशीलतेतून घेतला. स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या, पहलगाम येथे अलीकडे झालेल्या हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा गेलेला बळी आणि त्यांच्या प्रभागातील कुटुंबातील सदस्याप्रमाणे असलेले बिनवडे व निघाळे यांचे अलीकडेच झालेले निधन, तसेच जिवलग मित्र अमोल नाईकनवरे व खयूम अध्यक्ष यांचे झालेले दुःखद निधन या सर्व घटनांनी त्यांच्या मनावर खोल परिणाम केला. त्याचेच सामाजिक भान जपत कोणताही सार्वजनिक कार्यक्रम, जाहिरातबाजी, सत्कार, हार तुरे न घेता आपला वाढदिवस साजरा केला नाही. त्यामुळे आजच्या काळात जिथे वाढदिवस हे केवळ स्वतःच्या प्रसिद्धीसाठी साधन बनलेले आहे, तिथे नगराध्यक्ष राजूभैया जाधव यांनी दिलेला हा आदर्श सामाजिक संदेश सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी ठरणार आहे. आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खालापुरी तालुका शिरूर कासार या शाळेने मुख्याध्यापक श्री सोनसळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन अंतर्गत तृतीय क्रमांक पटकावला. त्याबद्दल संस्थेचे सचिव आणि चेअरमन रामकृष्ण बांगर, प्रगती संस्थेच्या सचिव सौ सत्यभामाताई बांगर, युवा नेते विजयसिंह बाळा बांगर, गट शिक्षणाधिकारी प्रशांत शिंदे, शिक्षण विस्तार अधिकारी जमीर शेख, केंद्रप्रमुख संभाजी सोनवणे, खालापुरीचे सरपंच गणेशरावजी घोलप, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर परजणे, काकडहिरा शाळेचे मुख्याध्यापक दिलीप कंठाळे, खालापूर येथील विनायक गवळी, संभाजी परजणे, बप्पा परजणे, ग्रामस्थ व पालक यांनी शाळेचे मुख्याध्यापक सोनसळे सर आणि सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षिका व सर्व कर्मचारी वृंद यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर मुख्याध्यापक सोनसळे सर व केंद्रप्रमुख सोनवणे सर आणि ग्रामस्थांनी मनीषा पवार मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतल्याबद्दल त्यांचे कौतुक व अभिनंदन केले. बीड जिल्हा पुन्हा एकदा खुनाच्या दोन वेगवेगळ्या घटनेने हादरला असून अंबाजोगाई तालुक्यातील एल्डा गावात मुलाने आईचा तर परळी तालुक्यातील कावळ्याची वाडी येथे पुतण्याने चुलतीचा खून केल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. अंबाजोगाई तालुक्यातील एल्डा येथे रात्री बारा वाजण्याच्या सुमारास अमृत भानुदास सोन्नर वय पंचेचाळीस वर्षे याने आपल्या आई चोत्राबाई भानुदास सोन्नर वय अंदाजे सत्तर वर्षे यांचा दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून वाद घालून दगडाने ठेचून खून केला. अमृतला दारूचे व्यसन होते आणि काही दिवसांपूर्वीच त्याची पत्नी व मुले त्याच्या त्रासाला कंटाळून माहेरी निघून गेली होती. रात्री आई व मुलगा दोघेच घरी असताना अमृतने आईकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले, परंतु आईने पैसे न दिल्यामुळे त्याने रागाच्या भरात दगडाने ठेचून आईचा खून केला. अंबाजोगाई ग्रामीण पोलिसांनी अमृतला अटक केली आहे. तर दुसरी घटना परळी तालुक्यातील कावळ्याची वाडी येथे काल एक मे रोजी सायंकाळी घडली. चंद्रकांत धुराजी कावळे वय पंचवीस वर्षे याने आपल्या चुलती परिमला बाबूराव कावळे वय पासष्ट वर्षे यांच्याकडे दारूसाठी पैसे मागितले. त्यांनी पैसे न दिल्यामुळे संतापून घरात असलेल्या कुऱ्हाडीने परिमला कावळे यांच्यावर सपासप वार केले. डोक्यावर आणि अंगावर गंभीर घाव लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. हत्या केल्यानंतर चंद्रकांतने घटनास्थळावरून पळ काढला. पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध सुरू आहे.
परभणी येथील गांधी माध्यमिक विद्यालयातील सहशिक्षक श्री कल्याण अर्जुनराव भरोसे हे दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अडोतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त आयोजित सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक पी के केंद्रेकर हे तर प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य सुरेश नायकवाडे, डी वाय अकुलवाड यांची उपस्थिती होती. यावेळी कल्याण भरोसे व त्यांच्या पत्नी सुनीताताई भरोसे यांचा भगवानराव शेळके आणि गोविंदराव रोडे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्राध्यापक धनजकर, S B Jadhav, G N Armal, Narayan Wagh, Mahesh Kaldate यांनी शुभेच्छापर आपली मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आर ए सोळंके यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रवीण भरोसे यांनी केले. यावेळी गांधी विद्यालयातील निवृत्ती रेखडगेवार, भास्कर सुरवसे, मारुती पांचाळ, माणिक लोहट, खंडोजी ढोले, शिवाजी चिंतलवाड, रामेश्वर वानरे, राम जाधव, सुभाष ढगे, पंडितराव शिंदे, रामदास हुडके, मनोहर घाडगे, भारत कदम, मारुती कोंढरे, शंकर वाचावार आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनंत भरोसे यांनी परिश्रम केले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. सौ सरस्वती चव्हाण विद्यालय, वजूर बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथे काल एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा वार्षिक निकाल घोषित करण्यात आला आणि विद्यार्थ्यांना गुणपत्रिका वितरित करण्यात आल्या. तसेच पाचवी शिष्यवृत्ती उत्तीर्ण विद्यार्थी समर्थ रतन दुगाणे याचा पालकांसह मुख्याध्यापक राजेंद्र कांबळे सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी Mangesh Chavan sir, Ingole sir, Rajesh Chavan sir, Bhagwan Bhaske sir, Salgar sir, Rode sir, Ragole sir, Shrimati Sable madam, Manishatai Wawale, Bhausaheb Chavan, Gajanan Kampurne, पालक अंकुश उपाडे, अंकुश शिंदे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रोडे सर यांनी केले. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.